ऐका ना, ऐका ना, कस्टमरला कोणता त्रास होतो का?
हा व्हिडिओ आपण जर का पाहिला असेल, लोणावळ्याचा हा व्हिडिओ आहे. या व्हिडिओ नंतर आता सगळेजण बोलतात महाराष्ट्रातले मनसैनिक, महाराष्ट्र सैनिक हे आता मराठी माणसावर पण हात उचलायला लागले. का या मराठी माणसावर हात उचलला? तुम्ही जर का पूर्ण व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला कळेल. गुढीपाडव्याच्या मेळाव्यामध्ये राजसाहेबांनी असं सांगितलं होतं की प्रत्येक बँकेमध्ये महाराष्ट्र सैनिकांनी जाऊन तिकडे विचारपूस केली पाहिजे, तिकडे सगळ्यांना सांगितलं पाहिजे की आपल्या महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेमध्ये सगळा कारभार झाला पाहिजे, मराठी भाषाच बोलली गेली पाहिजे, या बँकेमध्ये जे काही फलक लावली जातात त्याच्यावर मराठी आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्र सैनिकांना आदेश दिले होते राजसाहेबांनी की पहा जाऊन. आणि सगळेजण आपण पाहतोय आज सोशल मीडियावर असेल किंवा न्यूज चॅनलमध्ये आपण बातम्या पाहतोय, प्रत्येक महाराष्ट्र सैनिक जातोय महाराष्ट्रामधून, प्रत्येक आपापल्या विभागात प्रभागात जातोय, बँकेत जातोय आणि पाहतोय की तिकडे मराठी भाषा आहे का, आणि मराठी भाषा नसेल तर त्यांना जाब विचारतोय. काही व्हिडिओज आपण पाहतोय, काही मॅनेजर जे आहेत ते समोरून दादागिरीची भाषा करतायत. मगाशीच मी एक ठाण्याचा व्हिडिओ बघितला की त्याच्यामध्ये एक महिला आहे, ती मॅनेजर आहे, ती समोरच्या आपल्या महाराष्ट्र सैनिकांना बोलते, आवाज कम करके बात करो, हम लोगों का आवाज तो ज्यादा है नहीं, हे नाही ते नाही. मग तिकडे तिला उत्तर दिलं, तिला काय द्यायचं ते आपल्या महाराष्ट्र सैनिकांनी. पण मित्रांनो मूळ मुद्दा काय आहे, हा जो व्हिडिओ आहे ना त्याच्यामध्ये मराठी माणसाला मारलंय. का मराठी माणसाला मारलंय? मित्रांनो व्हिडिओ तुम्ही नीट पाहिला असेल तर तुम्हाला कळेल, जेव्हा ते महाराष्ट्र सैनिक लोणावळ्याचे ह्या गोष्टी सांगत होते त्या मॅनेजरला, त्या मॅनेजरचा एक नाही का दोन नाही, तो फक्त मान डुलवत होता, कारण त्याला मराठी भाषा येत नव्हती. आणि मग त्याला नंतर सांगण्यात आलं की बाबा रे, एखादा ग्राहक जर का आला कोणी असा ज्याला मराठी येते, हिंदी येत नाही, आणि तुला मराठी येत नाही, तुला हिंदी येते, आणि तू मग काय बोलणार, त्याला काय उत्तर देणार की नाही कुछ हो सकता, म्हणजे मला मराठी येत नाही तर त्यामुळे तू जा असं बोलणार आहेस. त्याच्यामध्येच तो तिकडे मराठी एक स्टाफ आला आणि तो मध्ये असं मग पचकला, काय बोलला तर तू पाहिलं असेल. आणि मग त्याच्यानंतर महाराष्ट्र सैनिक भडकून त्याला मारलं. मी तुम्हाला कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, हे महाराष्ट्र सैनिक जर जेव्हा जात आहेत ना यांना निवेदन देण्यासाठी, तर ह्या मराठी तिकडे असतात ना काही लोक, हे मराठी भैये, जसं मी तुम्हाला सांगितलं, हे मध्ये मध्ये चमचेगिरी करतात. का तर त्यांना असं वाटतंय की आम्ही मराठी आहे, आमच्या बरोबरचे हे परप्रांतीय माझे मित्र आहेत, तर त्याच्यामुळे आम्ही कुठेतरी बोललो, त्याच्यानंतर हे महाराष्ट्र सैनिक मराठी लोकांना काय बोलणार नाही. चला या मराठी भैयांना पहिला फोडून काढा. माझी तर एक खरं विनंती आहे महाराष्ट्र सैनिकांना, कारण हे जे मराठी भैये आहेत ना, हे आपल्या मराठीच्या आणि महाराष्ट्राच्या विरोधात बोलतायत, हे असं स्टेटमेंट त्यांचं असेल तर तिकडे त्या महाराष्ट्र सैनिकांनी त्याच्या कानाखाली लगावली. हे अगदी बरोबर केलं, कारण हे झालंच पाहिजे. मराठीच्या विरोधात मग तो मराठी जरी असला तरी त्याच्या कानखाली बसलीच पाहिजे. अरे इथं महाराष्ट्रातला मराठी माणसाला नोकऱ्या नाही आहेत, 80% परप्रांतीय लोक इथं काम करतायत, 20% ते मराठी लोक आहेत, ते लोक पण काय करतायत, यांच्याबरोबर मिसळलेत.
यांच्या बाजूने बोलतात, चला आपल्या मराठी लोकांच्या बाजूने बोलायचे तर तिकडे गेल्यावर मग असं बोलायचं तर मार खाणारच. ह्याला वाटलं तर मी हिरो बनेल, तिकडे मराठी आहेत सगळे, मी जर का बोललो नंतर मला काहीतरी मराठी लोक म्हणून समजून घेतील. तिकडे तरी मार खाल्ला का? अरे चला माझ्या मराठीला, माझ्या महाराष्ट्राच्या भाषेला या जर का नख लावण्याचा प्रयत्न केला तर त्याच्या याला अंगावर जाणारच, मग तो मराठी का असेना. हे मी तुम्हाला जसं कालच्या ह्याच्यात सांगितलं ना, काही मराठी भैये आहेत हे आपल्या मराठी भाषेच्या आड येत आहेत, राजसाहेबांच्या ज्या गोष्टी आहेत त्यांना त्यांच्या विरोधात बोलतायत. का बोलतायत? कारण त्यांना असं वाटतं आपण मारहाण करतोय. मारहाण कशासाठी करतोय? मराठी भाषेसाठी करतोय ना. मराठी भाषा ही सक्तीची झाली पाहिजे, जेणेकरून आपल्या पुढची येणारी पिढी आहे तिला मराठी लोकांना कामं लागली पाहिजेत. पुढची येणारी पिढी जी आहे त्यांनी मराठीत बोललं पाहिजे, आपली मराठी भाषा जपली पाहिजे. बाहेरच्या राज्यातले लोक त्यांची त्यांची भाषा जपतायत, त्यांच्या भाषेला इतिहास नाही आहे तरी लोक आपली भाषा जपतायत. आणि आपल्या भाषेला एवढी संस्कृती, आपली, आपला इतिहास आहे एवढा, पण तरी आपण आपल्या भाषा जपत नाहीत. हे मराठी भैया आहेत ना, खरं साला ह्यांनी समजलं पाहिजे आपली मराठी भाषा म्हणजे काय आहे. तुम्ही असं सोडून देतात ना सगळ्या गोष्टी, जाऊन ते ठीक आहे, त्याला हिंदी जरी बोललं तरी काय फरक पडतोय, असं तो बोलला होता की काय फरक पडतोय, त्याचं काम होण्याशी मतलब आहे. अरे म्हणजे इथं माझी मराठी भाषा आहे, त्याच्यामध्ये बोलायचं नाही, त्यात व्यवहार करायचा नाही, तुमच्या हिंदीत बोलायचं. तुम्ही बाहेरच्या राज्यातून येणार आणि इकडं आम्ही तुमच्यासाठी तुमची भाषा बोलायची, आमची भाषा सोडून. आणि त्यात हे मराठी भैया साल्या हरामी त्यांना पाठिंबा देतात, ह्यांना पण कानशालीत बसलीच पाहिजे. माझी खरंच ही विनंती आहे महाराष्ट्र सैनिकांना, जिथे जिथे हे मराठी लोक आडवे येतील ना, हे महाराष्ट्रातल्या मराठीच्या विरुद्ध बोलतील ना, राजसाहेबांच्या भूमिकेच्या विरुद्ध बोलतायत ना, हे कुठल्या तरी पक्षाचे आहेत ना, ते हे कुठल्या तरी विचारांचे आहेत जे राजसाहेबांच्या विरोधात आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो ह्यांच्या देखील कानसालीत लागलीच पाहिजे. हे आमच्या महाराष्ट्र सैनिक लढतायत ना, हे मराठी भाषेसाठी लढतायत. आणि तिकडे तुम्ही जर का मराठी लोक अशी आम्हाला ज्ञान देणार असतील ना आणि सांगणार असतील ना, तर तिकडे मार खाणारच तुम्ही. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मांडायचा मित्रांनो मला, तो महाराष्ट्र सैनिकांबद्दलच आहे. राजसाहेबांनी सांगितलं, प्रत्येकाला आदेश दिले होते, प्रत्येकाने आपल्या विभागामध्ये आणि प्रभागामध्ये हे बँकेत जाऊन लेटर द्या, हे आदेश दिले होते, हे अधिकृत आदेश होते. आणि काही लोकांनी काय केलं माहिती आहे, पदाधिकारी आहेत ते भरपूर आहेत, मला असं वाटतं तुमच्या देखील भागात असतील, विभागात असतील. काही लोक जे आहेत ना त्यांनी फक्त काय केलंय, जाऊन त्यांना लेटर दिलेत बँकेतल्या लोकांना, तिकडे जाऊन त्यांना सांगितलं नाही. समोर दिसत आहेत गोष्टी हिंदी आणि इंग्रजीमध्ये आहेत, पण तरी त्यांना काय बोलले नाहीत, जाऊन फक्त फोटो काढलेत आणि फेसबुकवर टाकले. आम्ही त्यांना सांगितलंय की मराठी झालं पाहिजे. त्याच्यानंतर काय, त्याच्यानंतर हे लोक काहीच करत नाही. 2-3 दिवसांनी विषय थंड झाला की हे लोक थंड बसून जातात. हे लोक फक्त वरून आदेश आलेत म्हणून काय ते असतात ना, ते शिक्का मारून दे आम्हाला, बस झालं आमचं काम. हे असे जे मनसेचे पदाधिकारी आहेत, तर मला आज त्यांच्या विरुद्ध पण बोलायचं आहे. मित्रांनो हे पदाधिकारी आहेत ना महाराष्ट्रातले काही मनसेचे, हे लोक काय करतायत, पदे घेऊन फक्त बसलेले आहेत. वरून आदेश आले म्हणून ह्यांनी जाऊन लेटर दिले, तिकडे सह्या करून घेतल्या, स्टॅम्प मारून परत आणले, तिकडे वर आपल्या राजसाहेबांना दाखवायचं म्हणून ते दाखवायला, तिकडे सोशल मीडियावर फक्त टाकायचं म्हणून टाकलंय. बाकीचे आपल्याला दिसतात, बाकीचे जर का तुम्ही पाहिलं Mahendra Bhanushali जे सगळे आपण व्हिडिओ आता पाहतोय, नवीन नवीन लोक आपण पाहतोय जे महाराष्ट्रातले महाराष्ट्र सैनिक येत आहेत त्यांचे व्हिडिओज पाहतोय. का प्रत्येक व्हिडिओ आपल्या समोर येत नाही? चला प्रत्येक व्हिडिओ मीडियाद्वारे समोर जरी येत नसेल तरी बरेच शाखा अध्यक्ष आहेत आपले मनसे पदाधिकारी त्यांच्या शाखा अध्यक्षांच्या तुम्ही फेसबुक अकाउंटवर जाऊन बघा, एकही व्हिडिओ आलेला नाही. फक्त जाऊन निवेदनाचा फोटो असेल बस तेवढंच. म्हणजे ह्यांना काही पडलेले नसते, ह्यांना फक्त पदं घेऊन बसलेले असतात. त्यांना कुठेतरी पैशाची जेव्हा कामं असतात ना तेव्हा हे लोकं जातात वर्गण्या काढायला. मला असं वाटतं ना राजसाहेबांनी आणि या पदाचे आता जे नवीन कमिटी नेमली आहे ना त्या लोकांनी ह्यावर ना गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. हे विभाग अध्यक्ष, हे शाखा अध्यक्ष, हे पदाधिकारी फक्त पदं घेऊन बसलेले आहेत आणि जे काही आहेत त्यांना आहे ना ते पदं पाहिजेत, त्या पदांसाठी ते लोकं मरतायत, तिकडे काम करण्यासाठी झटतायत, त्यांना पदं मिळत नाही. साफ सांगतो, काही महाराष्ट्रातले मनसेचे पदाधिकारी असे आहेत. त्यामुळे मित्रांनो मला ह्याबद्दल पण बोलायचं होतं. काय आहे ना, फक्त जाऊन तिकडे लेटर द्यायच्या आणि मग गोष्टी फॉलोअप घ्यायच्या नाही आणि या सगळ्या गोष्टी फक्त करायच्या म्हणून पक्षाचा एक प्रोटोकॉल म्हणून करायच्या आणि नको त्या गोष्टी करायच्या. आता मला ते बोलायचंच नाही, सोशल मीडियाद्वारे मला त्या सगळ्या गोष्टी बोलायच्या नाही. पण मित्रांनो जे मनापासून कळकळीने जे महाराष्ट्र सैनिक असतात ना, ज्यांना खरंच काम करायचं असतं, ज्यांना खरंच एक बोलतात ना, त्यांना त्यांच्या धमक असते ती तिकडे जाऊन बोलण्याची की बाबा रे इथं मराठी झालं पाहिजे, हे मराठी का होत नाही आहे, हे बोलण्याची ज्यांच्या धमक असते ना त्यांना पण पुढे जाऊन देत नाही. का जाऊन देत नाही? तर हे मागे पोलीस फिरत असतात आणि मग त्यांना असं वाटतं कुठेतरी आमच्यावर केसेस झाले तर. पण मित्रांनो ते मुलं जे असतात ना, जे जे त्यांना पदावर त्या काम करायचं असतं, ते लोकांना ते झेलायला पण तयार असतात. कारण माझ्या मराठी भाषेसाठी, कारण माझ्या राजसाहेबांसाठी, त्यांच्या आदेशासाठी ह्या सगळ्या गोष्टी ते करायला तयार असतात. पण हे काही त्यांचे वरचे पदाधिकारी त्यांना ते कामं करून देत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो मला असं वाटतं ह्यात मला असं वाटतं बाळा नांदगावकर साहेब असतील किंवा मग आता sandeep deshpande साहेब असतील, या सगळ्यांनी सगळ्या गोष्टीमध्ये त्यांच्या पदाधिकाऱ्यावर लक्ष ठेवणं गरजेचं आहे. कारण आज भरपूर महाराष्ट्र सैनिक नाराज आहेत. माझी विनंती आहे, माझी खरंच हा व्हिडिओ जर का बाळा नांदगावकर साहेब माझा हा व्हिडिओ पाहत असतील, नितीन सरदेसाई साहेब माझा हा व्हिडिओ पाहत असतील, हे सर्वजण माझे व्हिडिओ पाहत असतील, sandeep deshpande साहेब पाहत असतील, तर माझी खरंच विनंती आहे ह्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडे लक्ष द्या. कारण हे फक्त पदं घेऊन बसले, त्यांना काही गरज नाही आहे. हे मराठी झालं पाहिजे का नाही झालं पाहिजे यांना काही पडलेलं नाही आहे. भरपूर महाराष्ट्रात अशा ठिकाणं आहेत जिकडे का हे बँकेतले लोक आहेत ना, तिकडे ते स्वतः बोलतात जाऊन की आमच्याकडे आले होते मनसेवाले, फक्त लेटर देऊन गेलेत, त्याचा फॉलोअप कोण घेत नाही. मला असं वाटतं तुमच्या देखील इथे असेलच, तुम्ही जावा, तुम्ही स्वतः जावा महाराष्ट्र सैनिक म्हणून आणि पहा तिकडे ना तुम्हाला मराठी नसून तिकडे हिंदी आणि इंग्रजीमध्ये सगळ्या गोष्टी तुम्हाला दिसतील. पण तिकडे कुठला महाराष्ट्र सैनिक गेलेला नसेल, कुठला मनसेचा पदाधिकारी गेलेला नसेल, राजसाहेबांचा आदेश असूनही गेला असेल तरी काय केलं असेल, फक्त जाऊन फक्त लेटर दिलं असेल, विचारलं नसेल हे काय आहे हिंदीमध्ये. तर त्याच्यामुळे मित्रांनो मला असं वाटतं एक महाराष्ट्र सैनिक म्हणून जरी कोण बोलायला गेलं ना त्या गोष्टी, तरी हे प्रोटोकॉलनुसार बोलायचं नाही म्हणून दबाव टाकतात हे पदाधिकारी त्यांच्यावर. आता हे जे राजसाहेबांनी नवीन कमिटी अध्यक्ष वगैरे सगळ्या गोष्टी नेमल्यात ना, त्यांनी लक्ष देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. माझी विनंती आहे त्यांना, माझा हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा जर का तुम्ही त्यांना ओळखत असाल, म्हणजेच आपले जे आता मेन आहे sandeep deshpande जे आहे, माझी ही गोष्ट आपल्या बाळा नांदगावकर साहेबांपर्यंत पोहोचवा. कारण मित्रांनो गंभीर मुद्दा आहे. हे फक्त आपले पदाधिकारी आहेत काही लोक, आपण बोलतो मनसेमध्ये वाघ आहेत, पण हे काही जे आहेत ना असे ते भित्रे वाघ आहेत. ते लोकांना ना घाबरतात ते मराठी माणसासाठी लढण्यासाठी, फक्त पदं घेऊन बसलेले आहेत. पण जे झटणारे आहेत ना मागे, मला माहिती आहे काय काय लोक झटणारे पण असतात, पण त्यांना त्या पदावर यायला मिळत नाही. काय काय वरून सेटिंग लावलेले असतं त्यांनी, काय काय गोष्टी असं माहीत नाही. पण मित्रांनो, हे मला असं वाटतं बाकीच्या सगळ्या पक्षात होत आहेत, पण मनसेमध्ये हे होता कामा नये असं मला मनापासून वाटतं. त्याच्यामुळे राजसाहेबांनी आता कमिटी पण नेमली आहे, माझा विश्वास आहे त्यांच्यावर. आता पाहूयात ते कुठपर्यंत किती खोलात जाऊन यांच्यापर्यंत पोहोचतायत. त्याच्यामुळे मला तर कमेंट करून तुम्ही सांगा तुमच्याकडे पण असे कोण असतील पदाधिकारी. मला असं वाटतं मित्रांनो, जेवढं मी महाराष्ट्र सैनिकांबद्दल मनसेबद्दल चांगलं बोलतो ना, हे चांगल्याच गोष्टी झाल्या पाहिजेत. जे कामं होत नाहीत, ज्यांना कामं करता येत नाहीत त्यांना त्या पदावरून काढलं पण पाहिजे. हे स्ट्रिक्टपणे आता मनसेमध्ये झालं पाहिजे. कारण मित्रांनो काय होतं आहे ना, ह्या मनसेमध्ये ना ह्याच लोकांमुळे ना आपला मनसे पक्ष खाली जातोय. त्याच्यामुळे राजसाहेबांनी आता राजसाहेब मेहनत करतायत, कमिटी करतायत, सगळ्या गोष्टी करतायत, पण राजसाहेबांपर्यंत ती गोष्ट पोचत नाही. ती गोष्ट मला असं वाटतं आपल्यासारख्या सामान्य महाराष्ट्र सैनिकापासूनच पोहोचणं गरजेचं आहे. माझ्या या व्हिडिओखाली कमेंट करा, नाहीतर माझा मराठी बोलणारा इंस्टाग्राम चॅनल आहे, तिकडे तुम्ही सांगा मला, तिकडे मी प्रयत्न करेल. बाळा नांदगावकर साहेब असतील, sandeep deshpande साहेब असतील, यांच्यापर्यंत मी पोहोचण्याचा प्रयत्न करेल आणि त्यांना सांगण्याचा प्रयत्न करेल की इथे इथे हे पदाधिकारी आहेत, त्यांच्याकडून काम होत नाही आहेत आणि त्याच्यामुळे तिकडे लक्ष द्या. मग तिकडे त्यांच्याकडे वेगळं लक्ष देण्यासाठी म्हणून काहीतरी आपण योजना पुढे करूयात असं मला वाटतं. महाराष्ट्रातले प्रश्न सुटणं गरजेचं आहे, मराठी माणसाला न्याय मिळणं गरजेचं आहे. आणि ते जर का कुठल्या मनसे पदाधिकारी करता येत नसेल, तुम्हाला असं वाटतंय महाराष्ट्र सैनिकांनो, तर मला कॉन्टॅक्ट करा, मला मराठी बोलू इंस्टाग्राम चॅनलला मेसेज करा आणि सांगा, मी तुमचा मेसेज, माझा तुमचा निरोप या sandeep deshpande साहेब असतील किंवा मग बाळा नांदगावकर साहेब असतील यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेल. आणि बाकी जे आता महाराष्ट्रात चाललंय, ज्या बँकेचं आपण पाहतोय, प्रत्येक जण आपापल्या पद्धतीने चांगलं काम करतायत. एक मनामध्ये त्यांच्या जोश आणि जज्बा जो असतो तो दिसतोय. राजसाहेबांच्या आदेशानुसार जे काम करताय, खरंच त्यांना वाघ बोलतो वाघ, आणि त्या वाघांना माझा मनापासून सलाम आहे. आणि त्या माझ्या भावाला मनापासून सलाम ज्याने त्या मराठी भैयाला कानाखाली मारली. खरंच जिंकलंस मित्रा. आणि असे मराठी आडवे आले तर त्यांना तिडवे करून पुढे जा, एवढंच मला महाराष्ट्र सैनिकांना सांगायचं आहे. तुर्तास थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.